आम्ही भिमाची सारी पोरं ग्रुप अकोला वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना वही पेन वाटप.
आम्ही भिमाची सारी पोरं हा जो ग्रुप आहे हा 2016मध्ये याची सुरुवात झाली एका 10 बाय 10च्या फारीपासनं. आणि आम्ही सुरुवातीला पाण्याच्या कॅन वाटप केला, नंतर आमचा एक एक वर्ष ग्रुप वाढत गेला आणि एक एक वर्ष आम्ही प्रोग्रेस यामध्ये करत गेलो. तर आम्ही शिक्षणाशी संबंधित जे आहे, जे अमेरिका आज साजरा करते, जो नॉलेज ऑफ डे म्हणून आम्ही दरवर्षी 14 एप्रिल हे आम्ही नॉलेज ऑफ डे म्हणून साजरा करतो. आणि यावर्षीचं जे आम्ही आयोजन केलं होतं तर ते आम्ही स्टुडंट लोकांना एक वही एक पेन तर दिलाच, पण सोबत आम्ही टीचर लोकांचा पण यावर्षी सत्कार केलेला आहे या ठिकाणी. आणि पुढच्याही वर्षी आम्ही यामध्ये काही नवीन करण्याचा असाच प्रयत्न करू. आम्ही सामाजिक कार्य हे आमचं असंच सुरू ठेवू आणि शिक्षणाशी संबंधित जेवढे काही आमच्या ज्याने कार्यक्रम होतील तेवढेही कार्यक्रम आम्ही जनतेपर्यंत पोहोचवू, समाजापर्यंत पोहोचवू, प्रति लोकांपर्यंत पोहोचवू. पूर्ण लोकांना आम्ही याची जेवढी आमच्याकडनं माहिती होईल, जेवढं आम्ही चांगलं करू इच्छितो तेवढा आम्ही प्रयत्न करू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 132व्या जयंतीनिमित्त आम्ही हा एक सामाजिक उपक्रम केलेला आहे. एक वही आणि एक पेन देऊन आम्ही विद्यार्थीगणांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. जवळजवळ या सत्कारामध्ये आम्ही 1000 नोटबुक्स आणि 1000 पेनचं वाटप केलेलं आहे. व येत्याही 14 एप्रिलनिमित्त आम्ही वेगवेगळी संकल्पना घेऊन आम्ही लोकांना एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही एक संकल्पना दिलेली आहे, शिका संघटित व्हा संघर्ष करा, तर या उपक्रमाची आम्हाला जबाबदारी घेऊन आम्हाला पुढच्या सामाजिक कार्यामध्ये अजून आमचे योगदान द्यायचे आहे.